एका हिरव्यागार डोंगराच्या पायथ्याशी पिंगळवाडी नावाचं एक छोटंसं गाव होतं. गाव साधंसुधा, पण लोक मनाने खूप चांगले होते. गावकरी मेहनती होते, शेतात काम करायचे, जनावरं सांभाळायचे आणि सगळे मिळून उत्सव साजरे करायचे. त्या गावात चिंटू नावाचा दहा वर्षांचा मुलगा राहत होता. चिंटू खूप हुशार, पण त्याहूनही जास्त धाडसी होता. गावात कुठलीही गडबड झाली की सगळ्यांना वाटायचं, चिंटू नक्की काहीतरी करेल. गावाच्या शेजारी एक मोठं जंगल होतं. तिथं भरपूर झाडं, पक्षी, प्राणी आणि एखाद्या वेळेस वाघाचा सुद्धा माग काढला जायचा. म्हणून लोक रात्री जंगलात जायला घाबरायचे. पण चिंटूला जंगल फार आवडायचं. त्याला तिथल्या झाडांशी, फुलांशी आणि प्राण्यांशी एक वेगळी मैत्री वाटायची. एके दिवशी चिंटू शाळा सुटल्यावर जंगलाच्या कडेला खेळायला गेला. तिथं त्याला एक वृद्ध आजोबा भेटले. आजोबा थकलेले दिसत होते. त्यांनी चिंटूला सांगितलं, "बाळा, या जंगलात एक गुप्त विहीर आहे. त्या विहिरीचं पाणी पिऊन गावाची शेतं हिरवीगार होऊ शकतात. पण त्या विहिरीवर एक मोठा नागराज बसलेला आहे. कुणाला तिथं जाण्याची हिंमत होत नाही." चिंटूच्या मनात विचार आला, जर मी ती विहीर शोधली आणि गावासाठी पाणी आणलं, तर गावाची भूक भागेल, आपली शेतं बहरतील. दुसऱ्या दिवशी पहाटेच चिंटू डबा घेऊन जंगलात निघाला. बराच वेळ चालल्यानंतर त्याला ती विहीर दिसली. विहिरीच्या आजूबाजूला सोन्यासारखं झगमगणारा प्रकाश झळकत होतं. पण त्याच क्षणी नागराज फुतकारत बाहेर आला. मोठा काळा नाग. त्याच्या डोळ्यात भीतीदायक लालसर चमक. चिंटू धाडसी होता, पण थोडा घाबरला. तरीही त्याने हात जोडून नागराजाला म्हणाला, "हे नागराज, मला पाणी हवंय. मी चोरी करायला आलेलो नाही. माझं गाव तहानलंय. लोक उपाशी आहेत." नागराज थोडा शांत झाला. त्याने विचारलं, "तू इतका छोटा असूनही इथे कसा आलास? तुला भीती नाही वाटली?" चिंटू हसून म्हणाला, "गावासाठी काहीही करायला मला भीती नाही." नागराज त्याच्या धैर्यावर खुश झाला. त्याने सांगितलं, "तू खूप मोठ्या मनाचा आहेस. मी तुला विहिरीचं पाणी घेऊ देतो. पण लक्षात ठेव, हे पाणी स्वार्थासाठी वापरलं तर ते आगीत बदलेल. फक्त गावाच्या भल्यासाठी वापर." चिंटूने मान डोलावली. त्याने घागरभर पाणी घेतलं आणि गावाकडे धावत सुटला. गावात पोहोचताच त्याने ते पाणी शेतात टाकलं. आश्चर्य म्हणजे कोरडं शेत एका क्षणात हिरवंगार झालं.
पिकं डोलायला लागली, जनावरांना चारा मिळाला आणि गावकरी आनंदाने जल्लोष करू लागले. त्या दिवसानंतर गावकरी चिंटूला गावाचा हिरो म्हणू लागले. पण चिंटू मात्र नम्रपणे म्हणायचा, मी फक्त धाडस केलं. खरी ताकद आपल्यातल्या एकतेत आहे. आपण सगळे मिळून काम करू तर कुठलीच अडचण मोठी नाही. धैर्य आणि प्रामाणिकपणा असेल तर कितीही मोठं संकट असलं तरी आपण जिंकू शकतो. स्वार्थ न करता सर्वांच्या भल्यासाठी केलेलं काम नेहमी यशस्वी होतं. खरी ताकद एकतेत असते. अजून सबस्क्राईब केलं नाही.